तुम्ही बघत आहात जनमत मराठी गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असून गुन्हेगारी काही कमी होण्याचे नाव घेत नाही त्यातच आता पुन्हा नाशिक पुणे महामार्ग येथील बजरंगवाडी परिसरात दोन टोळ्यांच्या भांडणाचा परिसरातील नागरिकांना वैता झालाय नाशिक शहरातील बजरंगवाडी परिसरात चाळीस पन्नास अज्ञात व्यक्तींकडून हातात धारधार शस्त्र घेऊन हैदोस घालत दगडफेक करून अनेक गाड्या तोडफोड करत रस्त्यांनी जाणाऱ्या स्थानिक रहिवासी सोमनाथ दशरथ भगत व त्यांचा मुलगा मयूर सोमनाथ भगत स्वतःच्या डस्टर कंपनीच्या कार क्रमांक एम एच पंधरा जी आर सदुसष्ट पंधराने घरी जात असताना अचानकपणे नाशिक पुणे हायवेच्या दिशेने आलेल्या पंधरा वीस जणांच्या टोक्याने त्यांच्या गाडीवर दगडफेक करून गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करून परिसरातील घरांवर दगडफेक करत रस्त्यावर उभ्या असलेल्या अनेक दुचाक्या वाहनांवर दगडफेक केली या हल्ल्यात सोमनाथ भगत यांच्या मानेवर व त्यांच्या मुलाच्या हातावर वार करून गंभीर जखमी करण्यात करण्यात आले आले जखमींना जवळच्या हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल घटनेची माहिती अशोका खरणाऱ्यांना मिळताच घटनास्थळी डीबी पथकासह मुंबई नागा पोलीस ठाण्याचे कर्मचारी दाखल झाले मात्र ही दगडफेक मारहाण वाहनांची तोडफोड कोणी केली व का केली याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जाण्याची गरज आहे मुंबई नाका पोलीस आता याचा कसा छडा लावणार हेही बघणे तेवढेच गरजेचे आहे मुंबई नाका पोलीस पुढील तपास करत आहेत स्थानिक रहिवाशांची मागणी आहे की बजरंगवाडी परिसरात मुंबई नाका पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस चौकी उभारण्यात यावी जेणेकरून बजरंगवाडी परिसरात राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध धंद्यांना व टवाळखोरांना आळा बसेल कोण होते मारणारे मारणारे कोणी तिकडच्या बाहेरच्या पोर आहे माहित नाही गंजीवाय फक्त गाडीला चालले त्यांनी आले तशा गाड्या फोडल्या लगेच हे विचाराय गेल्या गाडी का फोडली तर त्यांनी लगेच काय केलं त्यांच्या पैसा घातला पाठीच्या मानेच्या मानेच्या घातल्या होत्या लगेच कोसळले इडक तेव्हा त्या तिथपर्यंत गरबडत गेले ती तर किती लोक होते साधारण साधारण पन्नास साठ पोरं आहे आणि ज्यांना लागले त्यांना कुठे मिस्टर आहे ते त्यांच्या मानेच्या गाव लागेले पाठीच्या लागेले मुलाच्या हाताच्या गाव लागेले मुलगा बी होता त्यांच्या सोबत गाडी लावायचा लेटला मेळून मेळून भेटायचं तो अचानक में हमला मतलब जब पूरा गट क्या गट आया क्या वो वो पचास बहुत बहुत लड़के थे सबके साथ सब सा, थे सा। अचानक में आए गए वो लोग अचानक हम लोग लो जा रहे थे और गाड़ी जा रही थी तो वहाँ से बहुत मॉब में वो गाड़ियों से आए अंदर कौन थे मालूम नहीं कुछ और वो जो दिखा ये था क्या ये था क्या इसको उसको पकड़ने लगे गाड़ी हाँ, तो गाड़ी हमारे गाड़ी पे जा रहे थे उनको रश में उन्होंने पत्थर के कुछ तो भी फेंका गाड़ी पूरी फोड़ दी और फिर हम भागने लगे तो फादर वहीं पे थे तो बड़े भाई को भी वहाँ पर मारना चालू कर दिया जिसको मैंने घर पे छोड़ा था तो उसको बचाने के इसमें घर के पास उसको लेके भागने लगा तो फिर फिर से आए फादर वहीं पे थे तो उनको देखने लगा उनपे सब चीज सब ये हो गए थे गाड़ी भी फूट रहे थे और जो भी दिख रहा था वहाँ पर उसको मारने की कोशिश कर रहे थे तो फादर के इसमें एक जन ने कुछ तो तो लगा और फिर उसके बाद फादर को नीचे गिर गए उनको लेके यहाँ पर आ गए और फिर पुलिस को फोन कर दिया बजरंगवाड़ी मधे आता अचानक बने काही लोकांनी समाजकंटकांनी घुडगुस घालत अनेक वाहनांचं व घरांचं पण या ठिकाणी नुकसान केलेलं आहे आपल्या बरोबर इथले स्थानिक रहिवासी आहे त्यांचा संघ आपण विचारू काय घटना घडलेली काय झालेलं मला पण माहित नाही वीस पंधरा पोरं आले हातात तलवारी होता आणि खूप असे मोठे मोठे ते डायरेक्ट माझ्या घरात घुसायचा प्रयत्न केला त्यांनी पण मी घाबरून आणि दरवाजे पटकन लावून घेतलं नाही तर घरात घुसल्या असते आणि मला असं घाबरल्यासारखं झालं म्हणून मी माझ्या नातेवाईकांना फोन केला का नुकसान वगैरे गेले नाही बघताय बघा इथं पत्र बघून घ्याय बघा इथं ते लाटा मारत होते मोठे मोठे दगड फेकत होते घरांवर आणि माझा मुलगा आणि मी घरात एकटेच आहे मिस्टर पण नाही ते पण एक्सपायर झालेले जबाबदारी न्याय हक्काची